रात्रीच्या भयान शांततेत जिथे अंधार श्वास घेतो तिथे तुमचं स्वागत आहे. तुम्ही ऐकत आहात horror katta. आजची कथा एका सबस्क्रायबरने पाठवलेली आहे आणि त्यांच्या विनंतीनुसार आम्ही त्यांचे नाव गोपनीय ठेवत आहोत. ही कथा कोकणातील एका आत्म्याची आहे, ज्याला लोक चकवा म्हणतात. अंधार दाटल्यावर जेव्हा रस्ते अनोळखी होतात तेव्हा काय होते? तुमचा आत्मविश्वास तुमचा सर्वात मोठा शत्रू कसा बनतो? हिंमत असेल तर या या गूढ आणि भयानक प्रवासाला. माझे नाव अमित. ही घटना माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक सत्य आहे, जे आजही मला रात्री झोपू देत नाही. ही गोष्ट सुमारे 3 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा मी आणि माझा मित्र, माझा कॅमेरामॅन गणेश कोकणातील वेंगुर्ल्याजवळ एका निर्जन गावात शूटिंगच्या कामासाठी निघालो होतो. नोव्हेंबरचा महिना. मुंबईच्या सिमेंटच्या जंगलातून कोकणच्या शांततेत पोचल्यावर बरं वाटलं होतं, पण ही शांतता लवकरच भयानक बदलेल याची कल्पना नव्हती. आम्ही गावच्या अगदी जवळ पोचलो होतो, पण शेवटचा पल्ला एक घनदाट काळोख्या जंगलातून जाणारा होता. गणेशने शॉर्टकट म्हणून एक कच्चा रस्ता निवडला, जी माझी आणि त्याची सर्वात मोठी चूक ठरली. संध्याकाळचे 6:30 वाजले असतील. जंगलातील झाडी इतकी दाट होती की आभाळात सूर्य असूनही तिथे पूर्ण रात्र झाल्यासारखी वाटत होती. बाईक हळू झाली आणि मला स्वतःला अस्वस्थ वाटू लागले. गणेश हळू आवाजात म्हणाला, हा रस्ता कुठेतरी गडबड करतोय. इथे कोणीच नाहीये. हवेत वास येतोय, जणू काहीतरी कुजलंय. मी त्याला धीर देत म्हणालो, अरे फक्त 20 मिनिटाचाच रस्ता आहे, GPS दाखवतोय. पण 10 मिनिटांनी रस्ता संपला. बाईक घेऊन पुढे जाणे शक्य नव्हते. नकाशा तिथे गाव दाखवत होते, पण प्रत्यक्षात फक्त झाडं आणि भयंकर शांतता. मी बाईक तिथेच पार्क केली, चावी माझ्या खिशात ठेवली आणि टॉर्च लावून आम्ही चालू लागलो. चालताना अचानक मला जाणवलं की गणेशचा आवाज ऐकू येत नाहीये. मी मागे वळून पाहिलं तर गणेश तिथे नव्हता. मी ओरडलो, गणेश कुठे आहेस? मला फक्त माझ्या आवाजाचा प्रतिध्वनी मिळाला, पण तो प्रतिध्वनी माझा नव्हता. तो एका लहान मुलाच्या गोंगाटलेल्या हिंसक हसण्यासारखा होता.
मी मागे धावलो. बाईकजवळ पोचलो तर गणेश तिथे उभा होता, पण तो बाईकला पाठ करून एका वाकड्या मृत झाडाच्या खोडाकडे वेड्यासारखा हसत होता. त्याच्या हसण्यात आनंद नव्हता, तर एक विकृत, जबरदस्तीने केलेला आवाज होता. मी गणेशला विचारलं, काय झालं तुला, इथे काय करतोस? गणेशचा चेहरा पूर्णपणे पांढरा, मृतदेहासारखा पडला होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र, शून्य आणि भयानक चमक होती. त्याचा आवाज थंडगार होता. गणेशने पळण्याचा प्रयत्न केला. मी त्याला पकडलं, पण त्याच्या शरीरात एक वेगळी थंडगार शक्ती होती. मला इतक्या जोराने धुडकारलं की मी दूर पडलो आणि वेगाने हसल्यासारखं करत घनदाट झाडीत धावलो. त्याचे हसणे दूरवर त्या शांततेत घुमत राहिले. माझी भीती आता जीवघेण्या दहशतीत बदलली. मी लगेच बाईककडे धावलो, पण माझ्या खिशात चावी नव्हती. मी चावी काढलीच नव्हती. गणेशच्या मागे धावण्याचा निर्णय घेतला, पण धावताना मला जाणवलं की मी त्याच त्याच ठिकाणी पुन्हा पुन्हा येत आहे. समोर एक जुनी दगडाने बांधलेली आवडलेली विहीर दिसायची. मी तिला डावीकडून वळसा घालायचो, 5 मिनिटे जीव तोडून धावण्याचा प्रयत्न करायचो आणि पुन्हा त्याच विहिरीसमोर येऊन उभा राहायचो. माझ्या धावण्याचा वेग आणि जागेची स्थिती जुळत नव्हती. माझा मेंदू आता काम करेनासा झाला होता. मी एकाच जागी गोलगोल फिरत होतो. माझ्या डोक्यातील विचार पूर्णपणे गोंधळले होते. मी स्वतः चकव्याच्या ताब्यात जात होतो. मी रस्त्याच्या कडेला हताशपणे बसलो, डोळे बंद केले आणि मोठ्याने श्वास घेतला. मला आठवलं, चकवा आवाजाने दिशाभूल करतो. मला आता आजूबाजूला अनेक आवाज ऐकू येऊ लागले. ते आवाज थेट माझ्या मनाच्या सर्वात खोल भीतीला स्पर्श करत होते. हे आवाज बाहेरून येत नव्हते, तर ते माझ्या आत घुसून माझ्या कानात ओरडत होते. पहिल्यांदा मला माझ्या आईचा आवाज आला, अमित, कधीच चांगला मुलगा नव्हता. तू ती गोष्ट लपवली होतीस ना, तिथेच मरून जा. नंतर मला माझा स्वतःचाच आवाज ऐकू आला, मी अपयशी आहे. मी गणेशला वाचवू शकलो नाही. मी नेहमी एकटाच राहणार आहे. मी डोळे उघडले. समोर 50 फुटावर गणेश उभा होता आणि मला हातवारे करत होता. पण यावेळी तो भयानकपणे रडत होता आणि त्याच्या तोंडातून रक्त वाहत होते. गणेश ओरडला, मी अडकलोय, माझ्या पायांना काहीतरी ओढत आहे. मी त्याच्या दिशेने धावलो, पण मी जितकं धावत होतो तितका तो माझ्यापासून दूर जात होता.
अचानक गणेश जमिनीवर कोसळला. त्याच्या मागे एक उंच काळी माणसासारखी आकृती उभी होती. तिचे हात खूप लांब होते आणि तिने गणेशला हळूहळू जमिनीवर ओढायला सुरुवात केली. त्या आकृतीचा चेहरा पाहण्यासारखा नव्हता. तो फक्त विरघळलेला काळ्या धुराचा एक ढीग होता आणि त्यातून एका अत्यंत जुन्या भयानक माणसाचा आवाज घुमत होता. थांबा, तो तुमचा नाही, तो आता माझा आहे. मी त्याला कधीच परत देणार नाही. तू पण इथेच राहा, हा रस्ता माझा आहे. मी हताशपणे जमिनीवर पडलो. चकवा माझ्या आत घुसून माझ्या भीतीला जागवत होता. त्याने मला पूर्णपणे मानसिकदृष्ट्या थकवून टाकले होते. माझ्या श्वासाचा वेग वाढत होता आणि मला जाणवत होतं की मी लवकरच शुद्ध गमावणार. मी जागेवरून उठलो आणि टॉर्च बंद केला. मी ठरवलं, आता मी आवाजावर अवलंबून राहणार नाही. मी डोळे मिटले आणि हाताने झाडांची साल स्पर्श करत स्वतःच्या मनाने एका बाजूला चालू लागलो. मी फक्त माझ्या हाताला लागणाऱ्या झाडांच्या सालीवर लक्ष केंद्रित केले, आवाजावर नाही. फक्त 10 मिनिटे चाललो असेल आणि अचानक मला एका अनोळखी खडबडीत बर्फासारख्या थंड झाडाला स्पर्श झाला. ते झाड इतकं थंड होतं की माझ्या बोटातून वेदना झाली. मी टॉर्च लावला. त्या झाडाच्या सर्वात उंच फांदीवर माझी बाईकची चावी लटकत होती. चकव्यानेच ती झाडावर अडकवलेली होती. मी चावी काढण्यासाठी उडी मारली. जशी माझ्या हाताला चावी लागली तसा माझ्या मागील बाजूला एक मोठा भयानक हिसका जाणवला. जणू कोणीतरी काहीतरी माझ्या पाठीवर नखाने ओरखडत आहे. मी किंचाळलो आणि चावी घेऊन वेगाने बाईककडे धावलो. मला पुन्हा विहिरीचे आवाज, गणेशचे रडणे आणि त्या आत्म्याचे भयानक हसणे ऐकू येत होते. पण मी दुर्लक्ष केलं. मी बाईक सुरू केली आणि वेगाने त्या निर्जन वाटेवरून बाहेर पडलो. पहाट व्हायला सुरुवात झाली होती. आकाशात धूसर उजेड दिसू लागला होता. त्याचा अर्थ चकव्याची शक्ती आता कमी झाली होती. मी त्वरित पोलिसांना आणि आमच्या ग्रुपमधील रोहनला फोन केला. पोलिसांनी शोध सुरू केला. गणेश 4 तासांनी त्या जुन्या विहिरीजवळ अर्धवट शुद्धीत त्याने माखलेला सापडला. त्याच्या शरीरावर कुठलीही दुखापत नव्हती, पण त्याच्या मानेवर आणि छातीवर काळ्या जळाल्यासारख्या बोटांचे ठसे उमटले होते. ते ठसे इतके खोल होते की जणू आतपर्यंत मांस जळाले होते. तो शुद्धीवर आल्यावर फक्त एकच वाक्य बोलला, तो मला घेऊन जाणार, तो माझी वाट बघतोय. गणेशला काही शारीरिक दुखापत नव्हती, पण तो पूर्णपणे मानसिक धक्क्यात होता. त्याने त्या रात्रीची गोष्ट कुणालाही सांगितली नाही.
आजही जेव्हा मी कधी कोकणातील जंगलातून प्रवास करतो तेव्हा मला त्या निर्जन रस्त्यावर ती पांढरी आणि काळी आकृती मला पाहत असल्याचा भास होतो. माझ्या पाठीवरचा तो जळाल्याचा व्रण आजही मला आठवण करून देतो की मला पुन्हा कधीही चकव्याच्या वाटेला जायला लागू नये. तर मित्रांनो, ही होती कोकणातील एका भयान आत्म्याची चकव्याची कहाणी. चकवा फक्त रस्ता विसरायला लावत नाही, तर तो माणसाला स्वतःच्या मनाच्या अंधारात भरकटवतो आणि त्याच्या सर्वात मोठ्या भीतीचा सामना करायला लावतो. जर तुम्हाला हॉरर कट्टाच्या कथा आवडत असतील आणि ही गोष्ट ऐकून तुमच्या आत्म्याला भीतीचा स्पर्श झाला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला तुमच्या कथा पाठवायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला गुगल फॉर्म नक्की भरा. इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. तसेच तुम्ही आपल्या कथा आता स्पॉटीफायवर सुद्धा ऐकू शकता. तुमचे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवा, कारण हॉरर कट्टावर रात्रीची भीती पुन्हा भेटेल. शुभरात्री. आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या अनोळखी आवाजांवर विश्वास ठेवू नका.